नमस्कार मंडळी, आज ना दुपारच्या जेवणामध्ये काहीतरी मस्त झणझणीत गावरान चमचमीत खावंसं वाटत होतं आणि उन्हाळा आहे, किचनमध्ये जास्त उभं राहावंसं वाटत नाही, म्हणून सुकी भाजी, पातळ भाजी, आमटी असं वेगवेगळं काही न करता एकच जबरदस्त बेत केला आणि भाजी अशी आहे की पाहून भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. तर 4-5 चमचे इतकं सुकं खोबरं किसून घेतलं, त्यानंतर एक कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता आपल्याला एक छोटंसं वाटण करायचं आहे, त्यासाठी 4 ते 5 चमचे किसलेलं सुकं खोबरं. आता तुम्ही भाजी किती करताय त्यानुसार वाटणाचं साहित्य कमी जास्त करू शकतात. अर्धा इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे. पाणी न घालता जमेल तितकं हे हिरवं वाटण तयार करून घेतलं. आता भाजीला फोडणी करण्यासाठी 2 मोठे चमचे तेल घेतलंय, त्यामध्ये एक चिरलेला कांदा, 7-8 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग. आता कांदा 1-1.5 मिनिटं आपण थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त ब्राऊन वगैरे करायचा नाही. थोडा वेळ कांदा छान परतून घेतला, त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं ताजं ताजं हे हिरवं वाटण घालायचं. असं ताजं ताजं वाटण करून भाजी केली ना तर भाजीची चव आहा खूप अप्रतिम लागते. कांदा आपण इथे जास्त परतून घेतलेला नाही, कारण वाटणासोबतही तो परतला जाईल. आता मंद आचेवरती वाटण थोडंसं तांबूस होईपर्यंत परतून घेऊया, कारण हे वाटण कच्चं आहे, म्हणजे खोबरं, लसूण, आल्याचा कच्चापणा निघून जाईल. वाटण परतत असताना तळापासून एकदा हलवायचं, कारण कोरडं असल्यामुळे लागू शकतं. गरज वाटल्यास थोडंसं पाणीसुद्धा घालायचं. वाटण 2-3 मिनटं छान परतलं, थोडासा रंग बदललाय. आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून अजून 1-2 मिनटं परतून घेऊया, म्हणजे वाटण करपणार नाही, छान परतलं सुद्धा जाईल. वाटण परततंय तोपर्यंत इथे पहा, माझ्याकडे नलिनी काकूज किचन क्वीन घरगुती मसाला आहे. हा मसाला वापरून आपण भाजी करतोय. मसाल्याचा रंग आणि चव अप्रतिम आहे. वाटण इथे छान परतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि यामध्ये आज आपण नलिनी काकूज किचन क्वीन घरगुती मसाला वापरतोय. तर उत्तम क्वालिटीचे खडे मसाले आणि मिरच्यांचा वापर करून पारंपरिक पद्धतीने हा मसाला तयार केलेला आहे. रंग आणि चव अप्रतिम आहे. जेव्हा बॉटलचं मी झाकण उघडलं तेव्हा सुगंध अप्रतिम आलाय. 1.5 चमचा मी हा मसाला घातलेला आहे. तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही ऑर्डर करू शकता. पण तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही घरगुती वर्षभराचा साठवणुकीचा कुठलाही मसाला घालून ही भाजी करू शकतात. मसाला घालून आपण व्यवस्थित एकजीव केलाय. थोडंसं पाणी घालून 1.5-2 मिनटं परतून घेऊया. हा मसाला घातल्यानंतर मी लाल तिखट, गरम मसाला वगैरे काहीच घालणार नाहीये, सगळं काही या मसाल्यामध्ये संपूर्ण आहे. एक चिरलेला टोमॅटो घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. टोमॅटो या भाजीमध्ये नक्की घाला, त्याने चव छान येते. आणि भाजीमध्ये घालण्यासाठी दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलंय.
व्यवस्थित एकजीव करून झालाय. परत आपण थोडंसं पाणी घालतोय म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जाईल आणि टोमॅटोसुद्धा छान मऊ होईल. मसाला जितका छान परततो ना तितकीच भाजीची चव छान लागते. झाकण ठेवून मंद आचेवर एक 4-5 मिनटं परतून घेऊया. तुम्हालाही हा नलिनी काकूच किचन क्वीन घरगुती मसाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, नक्की तुम्ही ऑर्डर करा, चवीला अप्रतिम आहे. तर इथे मसाला मी 3-4 मिनटं परतून घेतला आहे. रंग सुरेख आला आणि सुगंधसुद्धा अप्रतिम येतोय आणि टोमॅटोसुद्धा थोडासा मऊ झाला आहे, जास्त गाळ करण्याची गरज नाही. आज आपण यामध्ये मोड आलेली मटकी टाकतोय. मटकीची रस्सा भाजी म्हटली की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि मटकीची रस्सा भाजी आणि भात तर माझं खूप फेवरेट आहे. मी रोजसुद्धा मटकीची रस्सा भाजी आणि भात खाऊ शकते. तुम्ही एकदा या पद्धतीने भाजी करून पहा, चवीला अप्रतिम लागते. 200 ग्रॅम इतकी मी मटकी यामध्ये घातलेली आहे, मोड आलेली. मोड आलेलीच मटकी घ्यायची, भाजी त्याने जास्त चविष्ट होते. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मटकीला मोड आणण्यासाठी मी 7-8 तास मटकी भिजवली आणि रात्रभर कापडात बांधून ठेवली, छान मोड येतात. आता झाकण ठेवून पाणी न घालता 5 मिनटं वाफ काढायची, म्हणजे मटकीच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले जातात. 5 मिनिटांनंतर आता भाजी शिजेल आणि रस्सा होईल इतपत गरम पाणी घालायचं. तर इथे मी 2 ग्लास इतकं पाणी घातलंय, म्हणजे मटकी शिजेल आणि चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाता येईल असा रस्सासुद्धा होईल. आता तुमची मटकी कशी आहे त्यानुसार आणि रस्सा तुम्हाला कसा पातळसर हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तवंग खूप सुरेख आलेला आहे आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता झाकण ठेवून मंद आचेवरती मटकी शिजेपर्यंत भाजी शिजवून घेऊया. तर एक 10 ते 15 मिनिटांमध्ये भाजी छान शिजेल. तर झाकण ठेवताना मध्ये असा चमचा आडवा ठेवायचा, म्हणजे झाकण थोडंसं उघडं राहतं. संपूर्ण झाकण जर तुम्ही झाकलं तर काय होणार, वाफ तयार होणार, ती मध्येच राहणार. जो तवंग येत राहील तो रस्स्यामध्ये मिक्स होतो आणि भाजीला छान तरी येत नाही. म्हणून झाकण थोडंसं असं उघडं ठेवायचं. बाहेर वाफ येत राहिली की मध्ये मस्त तरी येते. आता आपली भाजी शिजते. तुम्हाला हवं तर ही भाजी तुम्ही कुकरमध्ये मध्यम आचेवर एक शिट्टी करून तयार केली तरीही चालेल. यासोबत खाण्यासाठी तुम्ही गरमागरम ज्वारी, बाजरी, तांदळाची भाकरी देऊ शकतात किंवा मग चपात्यासुद्धा देऊ शकतात. आज माझ्याकडे कुठल्याच भाकरीचं पीठ नव्हतं म्हणून मी आज चपात्या केल्या. चपात्या भातासोबत सुद्धा ही भाजी छान लागते. तर चपात्या दाखवल्या रेसिपीमध्ये की काही कमेंट्स येतात मला की तू गहू कुठला वापरते, तुझ्या चपात्या छान मऊ होतात आणि तू अशा गोल गोल हात फिरवून कशा लाटते. तर गहू ना मी आपल्या लोकल भागात जो गहू आपल्याला मिळतो तो आपण वापरू शकतो, पण इथे मला आसाममध्ये ना MP शरबतीचंच पीठ चांगलं मिळतं म्हणून मी तेच घेते. आणि पीठ मळताना खूप घट्ट ठेवायचं नाही आणि खूप पातळ करायचं नाही, मध्यम मळायचं. मळून त्याला एक 10 मिनटं तरी मुरू द्यायचं, त्यानंतर चपात्या करायच्या. चपात्या करताना आतून थोडंसं तेल लावून घडीची करायची, म्हणजे चपाती छान मऊसूत राहते. दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा म्हणाल तर मऊ राहते.
मध्यभागी जास्त पातळ करायची नाही, एकसारखी चपाती लाटायची आणि भाजताना ना मोठ्या आचेवर भाजायची, पण तवा खूप पातळ असेल तर थोडासा गॅस कमी करू शकतात. एक बाजूला बबल्स आले की उलटून घ्यायची, दुसरी बाजूही छान भाजली की हवं तर वरतून तेल लावा, नाही लावलं तरीही चालते आणि चपाती छान भाजून घ्यायची. अशाच मी सगळ्या चपात्या तयार करून घेतल्या. भाताचा कुकरसुद्धा लावला आहे आणि एक 10 ते 12 मिनिटांमध्ये इथे चमचमीत झणझणीत रस्सेदार आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. मटकी छान शिजली आहे, खूप गाळ मला आवडत नाही, इतकीच मी शिजवते. एक 90%च भाजी शिजवली की तिची चव जास्त छान लागते. मसाल्यामुळे रंग छान आलाय. एरवी मी कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला घालून सुद्धा ही भाजी करते. तर तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही मटकीची रस्सा भाजी करून पहा, कशासोबतही अप्रतिम लागते. तर खाऊन बघूया कशी झालेली आहे. तर मला भातासोबत तर फार आवडते, तर मी भातासोबतच खाऊन पाहणार आहे. आणि रंग भाजीला खूप सुरेख आलाय बरं का. आहा, खूप मस्त चव होती. भातासोबत खायला, भाकरीसोबत चुरायला किंवा अशीच वरपायलाही मस्त लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.